मित्रांनो नमस्कार. आज आहे 27 फेब्रुवारी, सकाळचे 6 वाजत आहेत. काल मध्यरात्रीपासूनच राज्यातील वातावरणामध्ये मोठा बदल आपल्याला बघायला मिळालेला आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये मध्यरात्रीच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस विजांच्या कडकडाटासोबत आणि वादळी वाऱ्यासोबत आपल्याला बघायला मिळालेला आहे आणि याचाच प्रभाव आज देखील सकाळपासून आणि दुपारनंतर बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये कायम असण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत आहे. मित्रांनो, तुम्ही इथे रडारवरती बघू शकत असाल, महाराष्ट्राच्या उत्तरेकडच्या प्रदेशामध्ये म्हणजेच मध्य प्रदेशच्या आसपासच्या भागामध्ये कमी दाब क्षेत्राची निर्मिती या ठिकाणी झालेली आहे आणि याचाच प्रभाव राज्यावरती कमी अधिक प्रमाणामध्ये आपल्याला मध्यरात्रीपासून दिसून येत आहे. आज पावसाचा जो अंदाज असणार आहे हा मध्य महाराष्ट्र सोबतच मराठवाड्यातील काही जिल्हे, त्यानंतर विदर्भाचा जो उत्तरेकडचा भाग असणार आहे या प्रदेशामध्ये आणि सोबतच मध्य महाराष्ट्राचा उत्तरेकडचा आणि पश्चिमेकडचा परिसर या प्रदेशामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस वादळी वाऱ्यासोबत आपल्याला सकाळपासून किंवा दुपारच्या दरम्यान बघायला मिळेल. जर सर्वात आधी जर बघितलं आपण तर या ठिकाणी मध्य महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा परिसर असणार आहे म्हणजे छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर याच्या आसपासच्या भागात जर बघितलं तर कन्नड आहे, सिल्लोड, जालना, पैठण, श्रीरामपूर, अहमदनगरचा उत्तरेकडचा परिसर, मनमाड, मालेगाव, त्यानंतर पाचोरा, जळगाव, सोबतच खामगाव या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात विजांच्या कडकडाटासोबत आणि वादळी वाऱ्यासोबत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपारनंतर किंवा दुपारच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. सकाळपासूनच या प्रदेशामध्ये म्हणजेच आतापासूनच आपल्याला या भागात पावसाचे वातावरण निर्माण होण्याची शक्यता बघायला मिळत आहे आणि दुपारनंतर जोरदार वादळी स्वरूपाचा पाऊस या प्रदेशामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यानंतर दुपारनंतर जर बघितलं तर या ठिकाणी विदर्भातील बऱ्याचशा भागात म्हणजेच अकोला झालं, त्यानंतर अकोट आहे, अचलपूर आहे, अमरावती आहे, त्यानंतर कारंजा, यवतमाळचा आसपासचा परिसर, याच्याच सोबत पुसद, वाशिम, लोणार, चिखली, बुलढाणा या परिसरामध्ये या ठिकाणी आपल्याला वादळी वाऱ्यासोबत आणि विजांच्या कडकडाटासोबत दुपारनंतर या भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. त्यानंतर विदर्भाचा जो उत्तरेकडचा परिसर असणार आहे म्हणजेच नागपूर आहे, त्यानंतर भंडारा, कोंढाली, त्यानंतर गोंदिया, वारशिवनी, घोटी, परसवाडा आणि शिवनी या भागामध्ये देखील कमी अधिक प्रमाणामध्ये हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला दुपारनंतर बऱ्याचशा भागामध्ये दिसणार आहेत. त्यानंतर दक्षिणेकडे अंबागड चौकी, डोंगरगड, देसाईगंज या परिसराच्या दरम्यान देखील हलक्या पावसाच्या सरी आपल्याला दुपारनंतर बघायला मिळतील. तर मित्रांनो, एकंदरीत जर बघितलं तर बऱ्याचशा भागामध्ये आज देखील पावसाचे वातावरण कायम असण्याची शक्यता आहे. खास करून दुपारनंतर बऱ्याचशा भागात जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा वादळी पाऊस विजांच्या कडकडाटासोबत आपल्याला बघायला मिळणार आहे.
आणि सकाळपासून पावसाचे वातावरण निर्मितीचे कार्य हे चालू राहणार आहे, परंतु दुपारनंतर पावसाचा जोर हा बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये वाढण्याची शक्यता दिसून येत आहे. तर हा होता दिनांक 27 फेब्रुवारी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंतचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.